आपल्यासोबत Sudarshn Chaudhari आहे. खरं तर त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी अजितदादा पवार यांची महायुतीतनी हकलपट्टी करा किंवा आमच्यावर अन्याय झाला असा प्रकारचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. आणि हा व्हिडिओ नेमका काय होता आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. दादा, काय सांगताल, तो व्हिडिओ नेमका काय होता आणि तो कुठला होता?
हा व्हिडिओ 4 दिवसापूर्वी प्रदेश भारतीय जनता पार्टीने एक प्रत्येक लोकसभा वाईज एक समन्वयक बैठक घ्यायला लावली होती आणि मग आमच्याकडे पक्षाच्या वतीने माजी सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख हे त्या समन्वय बैठकीसाठी आले होते. शिरूर लोकसभेमधले जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर हवेली आणि हडपसर आणि भोसरी या ठिकाणचे सर्व भारतीय जनता पार्टीचे मंडलाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय सर्व प्रदेशचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मग ही बैठक यासाठी होती की आपण लोकसभेला कोणत्या मुद्द्यांमुळे हरलो आणि कार्यकर्त्यांना तुमची नक्की काय भावना आहेत ते भावना ऐकण्यासाठी आदरणीय माजी सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख होते, आदरणीय आमदार राहुलदादा कुल होते, माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर आणि सर्व भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष सर्व पदाधिकारी होते. आणि मग त्या बैठकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक मंडलवाईज कार्यकर्त्यांना आपल्या भावना व्यक्त करायला सांगितल्या होत्या आणि मग ज्यावेळेस माझ्या वेळी आली त्यावेळेस ते मी भावना व्यक्त केली होती.
खरं तर अजितदादांनी अन्याय केलेला आहे, नेमका अन्याय काय होता हे सांगू शकता?
खरं तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते 2019ला 106 105-6 आमदार आल्यानंतर खुश होता. आपली नैसर्गिक युती ही शिवसेनेसोबत आहे आणि खरं तर गेल्या 10 वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी या पुणे जिल्ह्यामध्ये संघर्ष करतोय. या संघर्षामध्ये आमच्या अनेक वेळा आंदोलनं झाली, रास्ता रोको झाले, आमच्या गुन्हे दाखल झाले. त्यामुळे आमची प्रामाणिक इच्छा होती की अजितदादा आपल्यासोबत नको आहे, कारण अजितदादांच्या विरोधात आम्ही काम केले आणि आता परत अजितदादांसोबत मतं कशी मागायची जनतेमध्ये जाऊन. त्यामुळे भारतीय जनता पार्टी मी नाही, तुम्ही बूथ लेवलच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी बोला, पदाधिकाऱ्यांशी बोला, त्यांची हीच भावना होती. आणि मग तीच भावना आम्ही व्यक्त केली की आपण लोकसभेला आमची स्वतःची इच्छा नव्हती काम करायची, पण भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रप्रथम, त्यानंतर पक्ष आणि शेवटी स्वतः ह्याचं अनुकरण करत असतो. त्यामुळे आमची इच्छा नसताना सुद्धा पक्ष नेतृत्वाने सांगितलं की आपल्याला घड्याळासोबत जायचं आहे, आम्ही घड्याळाच्या सोबत गेलो, प्रामाणिकपणे काम केलं. आणि जर तुम्ही शिरूर लोकसभेचा जर मताची टक्केवारी पाहिली, जर भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी त्यांचे बूथला पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या 80% बूथला हे राष्ट्रवादीचं घड्याळ पुढे आहेत. पण ज्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून जे जिल्ह्याचे, तालुक्याचे, राज्याचे नेते आहेत त्यांच्या त्यांच्या गावात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे तुतारीला तिथं लीड दिलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांना सोबत घेऊन एकतर आपलं आढळराव पाटलांचं सीट गेलं आणि जनतेमध्ये गेल्यानंतर जनता आम्हाला म्हणायची की ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आपण भ्रष्टवादी म्हणत होतो त्यांना सोबत घेऊन तुम्ही कसं काय आता मतं मागताय, ज्या लोकांच्या विरोधात तुम्ही 10-10 वर्ष रान पेटवले त्यांच्यासोबत जाऊन तुम्ही आता घड्याळाला मतं कसं मागताय. म्हणजे खरं तर आमची पिंजऱ्यातल्या पिक्चरच्या मास्तरसारखी अवस्था झाली. आणि आम्ही बावनकुळे साहेबांना त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की घड्याळाचे चिन्ह घेऊन आम्हाला तुम्ही दारोदारी घेऊन जायला सांगताय, आम्हाला थोडं अडचणीचं होतंय. आमच्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका उद्या लढायच्यात आणि आम्हाला आज घड्याळाचं काम करणं, उद्या परत घड्याळाच्या विरोधात लढायचं आहे. तर आमचं थोडं कार्यकर्त्यांच्या खालच्या म्हणजे जे बूथ लेवलचे, जे तालुका स्तराचे, ज्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद लढायची किंवा नगरसेवक व्हायचे, हे कार्यकर्ते भयभीत आहेत, अस्वस्थ आहेत. अरे म्हणजे आपण ज्यांच्या विरोधात लढतोय त्यांनाच तुम्ही सोबत घेतले. बरं, हे सोबत घेऊन सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, पण जनतेला ते मान्य नव्हतं. जनता आमच्याकडे आज सुद्धा म्हणते की एकतर तुम्ही बाहेर पडा, एकतर भारतीय जनता पार्टीने बाहेर पडा, नाहीतर अजितदादांना बाहेर करा, तरच तुम्हाला आम्ही त्या योग्यतेचे समजू आणि विधानसभेला आम्ही तुमचं 100% काम करू.
म्हणजे दादांमुळं भारतीय जनता पार्टीचं नुकसान होतंय असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, 100% होते. त्याचं उदाहरण देतो की जिल्हा नियोजन निधी वाटपामध्ये जो चंद्रकांत दादा पालकमंत्री असताना आम्ही गावोगावो जाऊन विकास निधीचे प्रस्ताव घेतले होते. ते प्रस्ताव गेल्यानंतर <clears throat> जिल्हा नियोजनची बैठक पण पार पडली. पण मधल्या काळामधले अजितदादा भारतीय जनता पार्टी महायुती आल्यानंतर अजितदादा पालकमंत्री झाले आणि मग पालकमंत्री झाल्यानंतर जिल्हा नियोजनचा निधी जो आम्हाला आमच्या हक्काचा, जो महायुतीचा जो रेशो ठरला आहे 40-30-30 त्याप्रमाणे मिळायला हवा होता, तो आम्हाला मिळाला नाही. अजितदादांनी समजा शिरूर आणि हवेली तालुका मिळून साधारण 42 ते 45 कोटी रुपये जिल्हा नियोजनच्या निधीमधून टाकले. साधारण 80% कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विचारून टाकले पैसे, ते त्यातले 80% कार्यकर्ते हे तुतारीचं काम करत होते. मग जिल्हा नियोजनचा निधी जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मिळाला नाही, विकास कामं जर होत नसतील, विकास कामं ज्यांना विचारून तुम्ही फंड टाकला ते तुतारीचं काम करतात, तर मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीला किंवा महायुतीला फायदा काहीच नाही ना. शिवाय 10-10 वर्ष संघर्ष करतोय, त्यामुळे कार्यकर्त्यांची आज मानसिकता क्लिअर आहे की एक तर महायुती म्हणून अजितदादांना बाहेर एक तर काढा आणि आपली जी नैसर्गिक युती आहे शिवसेना भाजप ते त्यांनी समोर जा, नाहीतर विधानसभेला लोकांची मानसिकता आजसुद्धा किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मानसिकता तेवढी राहत नाही की जोर लावून काम करायचं. आम्ही लढू ना, आम्ही जीवाचं रान करू, आम्ही 100% लोकांना कन्व्हिन्स करू, रात्रीचा दिवस करू आणि भारतीय जनता पार्टी स्वबळावर सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करू. पण अजितदादा असेल तर आम्हाला जनतेमध्ये जायला अडचण होते.
या तुमच्या वक्तव्यावरने महायुतीमध्ये वाद होईल असं वाटत नाही?
नाही, वाद नाही. आम्ही आमचं भूमिका मांडलेली, आमच्या पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेतील ते आम्ही शेवटी लागू होतो. कारण भारतीय जनता पार्टी हे जो पक्ष निर्णय घेईल त्याला बांधील असतो. भावना व्यक्त केली आम्ही फक्त, शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घ्यायचा काय करायचं ते.
नक्कीच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे सुधीर चौधरी आहेत यांनी आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोसह Nilesh Kharmare, Zee media, Pune.
Zee 24 Taas.